पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
3D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
गडहिंग्लजमधील असणारी नळपाणी योजना याबद्दल सगळीकडून नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. प्रत्येक ठिकाणी योग्य खोलीवर न घालता कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं ती नळपाणी योजनेच्या पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे, त्या ठिकाणी सोलिंग नाही, अशा पद्धतीनं प्रत्यक्ष नागरिक त्या ठिकाणी दाखवून देत होते.
2.25 2.25 शिंडी तुटली.
या पांढऱ्या पाईपच्या खालीच आहे.
3 फुटे आहे ना सगळं मिळून.
आम्ही होतो की तर
मग तुम्ही विचारलं नाही?
किती फुटावर घालायला सांगितले, काय सांगितले? अगोदर त्याचा प्रचार काय झाला
त्याच्या खाली तुम्ही ते सोलिंग बिलिंग काय घातलेलं बघितलंय का?
आहे तीच ढकलून दिले.
पाईप जे टाकलेत ना, त्याच्यावर माती टाकली खाली.
हा, ती होती तीच माती.
तीच माती. आतला पाईप खणून काढावा लागला आम्हाला. हे पाणी बंद झालं आमचं.
नाही नाही, बेड वापरला.
मातीच आहे ती.
आम्हाला काय माहीतच नाही.
बऱ्याच लोकांना माहिती
माहित नाही ना.
हा,
पाईप होते, पाईपलाईन होते म्हणून आम्ही बसलो.
आज रविवार आहे, सुट्टीच्या दिवशी एकही जबाबदार अधिकारी नसतेवेळी कामकाज इथं चालू आहे.
अगदी संध्याकाळी 6 नंतर सुद्धा ही कामं चालू असतात. कुणीही जबाबदार आणि संबंधित नगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी हजर नसतात. ट्रॅक्टर लोकांचं या ठिकाणी मनमानी कारभार चालू आहे आणि लोकांना ते उद्धट उत्तरं देत आहेत. त्यामुळं गडहिंग्लजचे प्रत्येक ठिकाणचे ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणचे सगळीकडचे नागरिक या संघर्ष लढ्यामध्ये स्वतःहून येण्यासाठी तयार आहेत. ते जे पैसे आहेत ते आमचे स्वतःचे आहेत याची जाणीव लोकांना झालेली आहे. कॉन्ट्रॅक्टर लोकांनी कुठंही या ठिकाणी संबंधित कामाचे बोर्ड लावलेले नाहीत, त्यामुळं लोकांना माहिती नव्हती. पण आता लोक स्वतः नगरपालिकेत जाऊन तक्रारी करून या माहिती घेत आहेत.
पालिकेत आमच्या सगळ्या कॉलनीचं निवेदन ऑलरेडी पोच आहे. कशासाठी? तिकडे कॅमेरा दाखवा, ह्या बाजूची लाईन घालण्यासाठी आणि पलीकडच्या बाजूची. त्यांचं असं म्हणणं आहे कॉन्ट्रॅक्टर की हा सर्वे झालेला नाही. मग सर्वे झालेला नाही तो सर्वे कुणी केला? सर्वे असा का केला? ही काही लोक रहिवासी नाहीत का?
तुम्ही बंद केलं होतं इथलं काम?
5 दिवस काम बंद होतं. 5 दिवस आमची पोरं इथनं उड्या मारून जात होती, अलग अलग का आणि उघडत होते. आणि मग गंधमोड त्यांनी सांगितले की हा बाबा आम्ही इकडे पाईप तुम्हाला घालून देतो.
गंधमोड एकटाच यायला पाहिजे, तो सागर पाटलाला घेऊन आला. सागर पाटील कोण, त्याचा काय संबंध? ते सागर पाटील मग त्यानं सर्वे केला नसणार. सर्वे सागर पाटील केला काय नगरपालिका केले? सागर पाटील फिरून सगळं दाखवतोय, तो काय आता का अधिकारावर आहे काय?
त्याचं काय कारभार, त्यांना कशाला घेऊन यायचो? अधिकारी आपण स्वतःहून यायला पाहिजे नाही.
पाणीवाला पण उद्धट बोलला काल, जो पाणी सोडत होता.
तिथं तरी सोलिंग काय नाहीच.
ही लाईन मेन आहे ना?
होय.
ह्याला तर कुठं काय टाकलं?
मेन लाईनला बी सोलिंग नव्हतं.
ही लाईन पण खुदाई करून बघा.
त्यावेळी एक खडकाचा तुकडा बी
हां
ही मेन लाईन
नव्हता
हां हां
कुठली?
तिथे.
8 इंच.
8 इंची. हां,
त्याच्या खाली सुद्धा मुरुम टाकलेला नाही.
नाही.
100% मी लिहून देतो, कारण इथं आम्ही समोर होतो, कुठलाही मुरुम वगैरे टाकलेला नाही.
आम्ही होतोच ते पूर्ण मोजवेपर्यंत होतो.
तुम्ही खाली खुदाई करून बघू शकता, मुरुम नाही.
गंधमोड साहेब नमस्ते.
हा साहेब, बोला की.
साहेब कुठं ऑफिसला आहे का बाहेर आहे?
नाही, बाहेर हो, आज सुट्टी आहे.
सुट्टी काय? बरं साहेब, मग अयोध्या नगरमध्ये आता नवीन नळ पाणी पुरवठा योजनेचं कामकाज चालू आहे. कुणीही संबंधित सक्षम अधिकारी इथं उपस्थितीत नाहीत. काय भानगड साहेब?
नाही, पवन पण आपले अभिजित पण असतंय. जरा कन्फर्म करतो. उद्या पण असतं साहेब थोडं.
अभिजित ठेकेदाराचा माणूस झाला. मला सांगा, नगरपालिकेचा संबंधित जबाबदारी अधिकारी कोण आहेत काय नाही? आता इथं माजी सरपंच गीता देसाईंच्या दारात कामकाज चालू आहे साहेब.
हां सर. हां सर, पाठवतो आहे सर, एरियात फिरायला चार पाच फिरायला.
साहेब पाठवायचा विषय नाही मला साहेब, आम्ही हे तुम्हाला किती वेळा तुमच्या हे लक्षात आणून द्यायचं, ह्या पद्धतीनं कामकाज तुम्ही कराला.
हां सर. नाही सर, फिरत असतो सर आम्ही एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी असं. आता मी बघून घे, 2 मिनिट थांबा, वेळ द्या सर.
साहेब आज रविवार सुट्टीचा दिवस आहे आणि इथं आता तासभर झालं आम्ही बघालो, इथं कुणी जबाबदार अधिकारी नाहीत.
हां सर. हां सर.
ह्याच पद्धतीनं तुमचं जर कामकाज चालू असेल साहेब,
नाही सर, नाही सर, त्या दिवशी बी मी तुमचा फोन आले सर, ठीक आहे sir.
साहेब ही योजना कुठेतरी 40-50 वर्षातनं एकदा योजना होणार आहे आणि साहेब तुमच्या नेतृत्वाखाली होणार आहे.
Yes sir, yes sir. Yes sir.
जरा त्या पद्धतीनं कामकाजाचं हे दिसू देत हो.
Yes sir. चालतं सर, ते काम थांबवतो आणि मी माहिती.
ते थांबवायचं नाही थांबवायचं, बहुतेक त्या ठेकेदाराला काय फ्री पास दिला का?
Yes sir.
कारवाई करा साहेब, मला बाकीचं काय सांगू नका.
बोलला ती इथं 7-8 कनेक्शन आहे, त्या बोला 7-8 कनेक्शन आहे आणि आम्हाला सर्वेने सरळ तेवढंच पाईप घालणार, आम्ही आत घालत नाही म्हणून 2 दिवस आम्ही मोजू नका म्हणून बंद ठेवलेलं आहे.
हां हां
नंतर मग अधिकारी गंधमोड साहेब 2 दिवस नव्हते, रजेवर होते.
हां.
ते आल्यानंतरच इथं कोण आहे की नाही म्हटले, 4 दिवस, 4 दिवसानंतर नंतर येऊन आम्हाला मग घालून देतो म्हणून हे दिले आश्वासन, पण अजून घालून द्यायला नाही. जाळी कॉलनीमध्ये ही 8 इंची मेन लाईन टाकलेली आहे, त्याच्या खाली एक खडासुद्धा मुरुम टाकलेला नाही. आम्ही मुरुम टाकलेलं बघितलंच नाही.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तुमचा कॅमेरा जसा फिरतोय तसा मग त्यांचा मुरुम फिरायला लागलाय, लक्षात घ्या.
होय. हां.
तुमचा कॅमेरा जसा फिरतोय तसा मग त्यांचा मुरुम फिरायला लागलाय, लक्षात घ्या.
होय. हां.
तुमचा कॅमेरा जसा फिरतोय तसा मग त्यांचा मुरुम फिरायला लागलाय, लक्षात घ्या.
होय. हां.
आलं का लक्षात? जोपर्यंत तुमचा कॅमेरा नव्हता तोपर्यंत मुरुम फिरत नव्हता. आता मुरुम दिसून उपयोग काय? ही पाईपलाईन तर घालून झाली, याच्या खाली मुरुम नाही.
मुरुम म्हणून माहीतच नाही.